मोदी हटाव, मोदी हटाव हा एकच अजेंडा लावलेले. एकीकडे निवडणूक लढवत होते आणि दुसरीकडे देशाच्या विकासाचा झेंडा हातात घेऊन मोदीजी निवडणूक लढवत होते आणि त्या लोकांनी, विरोधी पक्षाने सांगितलं मोदीजींना तडीपार करा, पण या देशातल्या जनतेने तडीपार करण्याची भाषा करणाऱ्यांना सत्तेपासून रोखून तडीपार केलेला आहे. आणि म्हणून त्या देशातल्या संपूर्ण मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि मोदीजींचं मनापासून अभिनंदन करतो.
एक शेवटचा
ते या देशाचे प्रधानमंत्री तिसऱ्यांदा होतील आणि हॅट्रिक करतील. त्यांचा मित्रपक्ष शिवसेना म्हणून आम्ही त्यांच्या सदैव सोबत आहोत.
सर, एक शेवटचा प्रश्न, काय म्हणाल की आता महाराष्ट्रातला सर महाराष्ट्रामधला महाराष्ट्रामधला जो निकाल लागला तो पाहता आपल्याला काय वाटतं की काय नक्की घडलं असेल, काय नक्की चूक झाली असेल, काय नक्की चूक झाली असेल किंवा काय करायला पाहिजे होतं असं वाटतं?
नाही, त्यामध्ये जो काही अपप्रचार केला गेला, संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार असं लोकांना घाबरवलं गेलं, दिशाभूल केली आणि त्या अपप्रचाराच्या माध्यमातून हे चित्र आपण पाहतोय. पण वोट बँकेचं राजकारण कायम टिकत नसतं, विकासाचं राजकारण कायम टिकत असतं. आम्ही नक्की या अपप्रचारामधून लोकांची समजूत घा घालायला कुठंतरी कमी पडलो असेल, पण याचा आम्ही विचार करू आणि लोकांच्या मनातला संभ्रम दूर करू. आणि ज्यांनी वोट बँकेचं राजकारण केलेलं आहे हे बघून बाळासाहेबांना देखील वेदना झाल्या असतील आणि हे वोट बँकेचं राजकारण करणाऱ्यांचा मुखवटा या सर्व लोकांच्या समोर खरा चेहरा नक्की पाहायला मिळेल आणि तेव्हा या महाराष्ट्राला खरंच चित्र दिसेल.
धन्यवाद सर. आपण पाहिलं की आम्ही विरोधक अपप्रचार करत होते आणि त्याच्या बाबतीत आम्ही कुठेतरी कमी पडलो अशी स्पष्ट भूमिका मुख्यमंत्र्यांनी मांडली आणि त्याचबरोबर आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच या ठिकाणी निवडणुका लढल्या आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी.
तर आपण ही साम टीव्हीची एक्सक्लुझिव्ह दृश्य बघितली. खरं तर या संपूर्ण निकालानंतर सर्वात पहिली प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. मात्र यावेळेस मोदीच तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार असं सुद्धा एकनाथ शिंदे म्हणाले. मात्र कुठेतरी आम्ही कमी पडलोय अशी भूमिका देखील एकनाथ शिंदे यांची बघायला मिळालेली आहे.